राज्यस्तरीय करुणाशील पुरस्कारांचे वितरण शनिवारी होणार आहे.
करुणाशील बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं एकविसावा राज्यस्तरीय करुणाशील पुरस्कार वितरण सोहळा शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. राज्यभरातील समाजकार्य, वैद्यकीय आणि कला क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव या सोहळ्यात करण्यात येणार असल्याची माहिती निमंत्रक आशुतोष नाटकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, वैद्यकीय शिक्षण व संशोधन केंद्र मुंबई संचालक डॉक्टर आनंद चंदनशिवे, डॉक्टर अजय चंदनवाले, अर्चना बढे, नसीमा पठाण, बाळासाहेब वाघमारे यांची उपस्थिती लाभणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
हे करत असताना डॉक्टरांना मी देत नाही, पण डॉक्टरांच्या विशेष कौतुकावर आपण मोठा सन्मान करतो, कारण खांद्याला खांदा लावून आमच्या नर्सेस काम करतायत, म्हणून त्यांनाही आपण विशेष सन्मान आपण करत आहोत. यावर्षी एकूण सोळा नर्सेसला पंधरा नर्सेस आणि एक वर्ग चारचा कर्मचारी आहे त्याला आपण दिलेला आहोत. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं असं आहे की कोविडच्या कालावधीमध्ये आदरणीय सुनील नाना गोडबोले, ज्येष्ठ अभिनेते, त्यांनी दोन वर्षापूर्वी एकूण आमच्या सात नर्सेसला म्हणजे परिचारिकांना त्यांच्या शेजार राहत असताना ते स-, दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांचा संपूर्ण खर्च त्यांनी करतायत. एक आनंदाची गोष्ट आहे, त्याची दखल आपण घेतलेली आहे. एक सामान्य कलावंत म्हणून मी एक कलावंताकडे बघत असताना मी ज्या क्षेत्रात मी काम करतोय त्या क्षेत्रामध्ये नानांनी उत्तुंग काम केलं आणि त्यांची एकसष्टावी एकसष्ट वर्षे पूर्ण होतात त्यांच्या कलाक्षेत्राला, म्हणून त्यांचा सोलापूरमध्ये आपण जीवनगौरव पहिलंच त्यांनी म्हटले मला कोणीच दिलं नाही, नाना सोलापूरमध्ये आम्ही देतो जीवनगौरव आणि कलेच्या क्षेत्रामध्ये योगदान आणि नर्सेसला जे काम करताय तुम्ही त्याच्याबद्दल त्यांना जीवनगौरव देतोय.
या पत्रकार परिषदेस वैशाली गुंड, सुनीता गायकवाड, भीमराव लोखंडे, सुशील नाटकर आदींची उपस्थिती होती.